नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक नोव्हेंबर महिन्याच्या लगभग होतीलच असा अंदाज आहे. प्रत्येक राजकीय पक्षाकडून मोर्चा बांधणी केली जात आहे. अनेक पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाल्यात. बुलढाणा जिल्ह्यातील राजकारणातही मोठा भूकंप होण्याची शक्यता मानली जाते. भाजपाचे माजी आमदार साळवे लवकरच भाजपाला रामराम करण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या वेळी साळवे भाजपाची साथ सोडणार असं असल्याचं भाजपाला फटका बसण्याची देखील शक्यता मानली जाते. आणि बुलढाण्याचे माजी आमदार भाजपाचे ज्येष्ठ नेते साळवे हे congress पक्षात जाणार असल्याचं म्हटले जाते. साळवे लवकरच भाजपाला पंजा दाखवणार. सरपंच ते आमदार असा प्रवास करणारे साळवे यांनी काँग्रेसमधून एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी भाजपामध्ये प्रवेश केला होता. ज्येष्ठ नेते साळवे यांनी अनेक कार्यक्रमात डावलले जात असल्याने ते नाराज होते. त्या दरम्यान साळवे यांनी काँग्रेसमध्ये गेल्यास बुलढाणा भाजपाला मोठा खिंडार पडणार आहे. तर साळवे हे आधी congress पक्षात होते, त्यामुळे त्यांचे या प्रकारे घरवापसी होत आहे. तर साळवे यांनी एकवीस ऑगस्ट रोजी दोन हजार पंधरामध्ये भाजपामध्ये प्रवेश केला असून त्यांचा दांगडा संपर्क देखील आहे. त्यामुळेच ते परिचरित आहेत. सरपंच ते आमदार असा त्यांचा प्रवास होता. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.